नमस्कार कल्याणीताई, आजच्या या दुसऱ्या संमेलनामध्ये या संमेलनाच्या तुम्ही अध्यक्ष आहात. आत्ताच आम्ही स्वागताध्यक्षांशी बोललो. काय वाटतं बरं, काय भावना आहेत तुमच्या या संमेलनाध्यक्ष झाल्याबद्दल, तुम्हाला काय वाटतं?
सर, मला असं वाटतंय की जे मी म्हणजे मला जेव्हापासून ही संधी मिळाली आहे, तर म्हणजे आज हा माझी संधी होती, मला ती मला फार छान वाटत आहे की मला ही संधी मिळाली. उद्या जर एखाद्या दुसऱ्या विद्यार्थ्याला मिळाली तरीही मला आनंदच होईल, पण आज जरी मिळाली असते दुसऱ्या एखाद्या विद्यार्थ्याला तरी मला आनंद झाला असता. मी फक्त या विद्यार्थ्यांपैकी एक प्रतिनिधी म्हणून तिथे मला बसवण्यात आलं आणि आज जेव्हा माझ्या आईवडिलांना हा संपूर्ण माहिती मिळेल तेव्हा त्यांना पण आनंद होईल असं मला वाटतं आणि माझ्या आईवडिलांचा थकवा भागवण्यासाठी ही माझी छोटीशी एक प्रयत्न आहे.
बरं, या इथपर्यंत तुम्ही आला आहात, तुम्हाला संमेलन अध्यक्षपद मिळालं आहे, तर याचं श्रेय कोणाला द्यावं वाटते? तुम्ही इथपर्यंत कोणामुळं आलात किंवा नेमक्या कशामुळं तुम्हाला हे संमेलन अध्यक्षपद मिळालं असं वाटतं?
खरं म्हटल्यावर माझ्या गुरुजींना हा श्रेय देते, कारण की ते अनेक उपक्रम घेतात आणि त्याच उपक्रमामध्ये मी कुठे ना कुठे दिसते, म्हणून मी माझ्या गुरुजींना मला असं वाटतं की हा श्रेय माझ्या गुरुजींचाच आहे की त्यांच्यामुळेच आज मी इथे आले आहे.
बरं. आम्हाला खूप छान वाटलं तुम्हा दोघींशी तुमच्या मनातल्या भावना जाणून घेतल्या आणि उद्याच्या फार मोठ्या तुम्ही मोठ्या व्यक्तिमत्व आहात, मोठं व्यक्तिमत्व. खूप प्रयत्न करत राहा. तुम्हा दोघींना पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा.